श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत कसे करावे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुख, शांती, समृद्धी आणि आयु आरोग्य प्राप्तीकरिता अर्थात सर्व मनोकामना पूर्ण करणारे अनुभवसिद्ध श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत, पूजा विधी आणि प्रत्यक्ष मांडणी पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने स्वामी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देतात, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून श्री स्वामी समर्थ लिहा. 9 गुरुवार व्रत कसे करावे? 9 गुरुवार व्रत कोणी करावे? 9 गुरुवार व्रत कोणीही करू शकतात, कोणत्याही जाती धर्मातील लोकांनी करावे. इच्छा कोणतीही असू शकते. पुत्रप्राप्ती, कन्याप्राप्तीसाठी करू शकता, तसेच लग्न जमण्यासाठी करू शकता, नोकरीसाठी, व्यापार, सुख, शांती, प्रमोशन, उद्योग प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हे व्रत करावे. व्रत कधी करावे? कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारपासून सुरू करावे. सकाळी उठून आंघोळ करून दिवसभर उपवास करावा. तसेच तुम्ही फळे, दूध घेऊ शकता. उपवासाला चालणारे सर्व पदार्थ घेऊ शकता. रात्री स्वामींना नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. मासिक धर्म, सूतक आल्यास व्रत करू नये. दिवसभर उपवास करावा. स्वामींचे नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ जप करावा. जेवढे गुरुवार व्रत करता आले नाही तेवढे गुरुवार अधिक करून पूर्ण करावे व त्याचे गुरुवारचे उद्यापन करावे. काही कारणाने प्रवास करावा लागला तरीही गुरुवार सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ जप करावा. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या यासारख्या दिवशी उपवासाच्या दिवशी आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार न धरता तेवढे गुरुवार अधिक करून नंतर उद्यापन करावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील पुरुष, स्त्रिया, मुलं मुली करू शकता. गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत कावळ्याला दही भात ठेवावा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी, गाईला चारा घालावा, कुत्र्याला चपाती द्यावी आणि गरिबांना शिजलेले अन्न द्यावे. अशा प्रकारचा महापंच यत्न करावा. तसेच हे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे 21 अध्याय पूर्ण वाचावे व 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. या व्रताचे उद्यापनादिवशी शेजारी, नातेवाईक, मित्र, मैत्रीण, सहकुटुंब दर्शनाकरिता बोलवावे आणि तीर्थप्रसादाकरिता बोलवावे व प्रत्येक स्त्री पुरुषांना एक एक 9 गुरुवार व्रताची पोथी पुस्तिका भेट म्हणून द्यावी. या व्रताचे पूजेची माहिती आपण पाहूया. ताटामध्ये हळदी कुंकू, तुपाचा दिवा, अक्षदा, कापसाचे 2 वस्त्र, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ खोबरं, एक ताम्हाळ पळी, अष्टगंध, जानवं, हिना अत्तर, तांब्या, चंदन उगळलेले विविध फुले, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, तुळस यासारखे फुले ठेवावी. पंचअमृत, खडीसाखर आणि शिरेचा प्रसाद करावा आणि आरती झाल्यानंतर जे काही घरामध्ये प्रसाद बनवला असेल तो नैवेद्य दाखवावा. पूजेची मांडणी कशी करावी? चौरंगा एवढी जागा गाईच्या शेणाने सारवावी अथवा गोमूत्र टाकून ती पुसून घ्यावी. हळदी कुंकाने स्वास्तिक, चंदन त्या ठिकाणी चौरंग ठेवावा. चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढून त्यावर भगवे वस्त्र अंथरून किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर एक मध्यभागी गहू किंवा तांदूळ ठेवून त्यावरती कलश ठेवावा. त्यामध्ये पाणी भरून ठेवावे. त्यामध्ये 1 रुपया, एक सुपारी, एक नाणे, दुर्वा, बेलपत्र, तुळशीपत्र, फुले, उगळलेले चंदन घालावे. कलशाच्या तोंडावरती आंब्याची डहाळे ठेवावे किंवा नागवेलीची 5 पाने ठेवावी. त्यावर एका ताम्हणामध्ये तांदूळ भरून ठेवावे. तसेच धूप, दीप, निरांजन, अगरबत्ती लावावी. चौरंगाच्या चारी बाजूनी 5 नागवेलीची पाने ठेवून त्यावर सुपारी, हळकुंड, खारीक खोबरे, तसेच चौरंगावरती आपल्या उजवे हाताला तांदूळ ठेवून त्यावरती गणपतीचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी किंवा आपल्या देवघरातील गणेशांची मूर्ती ठेवावी. स्वामींचा फोटो असेल तर चौरंगावरती ठेवावा. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक करावा व चौरंगावरती जो कलश आहे त्यावरती नारळ ठेवावा. पूजा प्रारंभ करण्या अगोदर आपल्या घरातल्या किंवा आपल्या इष्टदेवतांना हळदी कुंकू वाहून एक नारळ आणि विडा ठेवून नमस्कार करावा. तसेच घरातल्या मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. पूजा कशी करावी ही माहिती नवगुरुवार पोथीमध्ये दिली आहे. तसेच देवतांचे स्मरण, गणपती पूजन, कलश पूजन तसेच स्वामी समर्थांचे पूजन करून तसेच स्वामी समर्थ व्रत कथा यांचे 3 अध्याय वाचावे. 9 गुरुवारचे व्रत यामध्ये दिले आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण पूर्ण करावे. 11 माळी श्री स्वामी समर्थांचे करावे. नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यानंतर घ्यावी. क्षमा प्रार्थना घ्यावी. तुम्ही हे व्रत 11 गुरुवारही करू शकता. हे व्रत केल्यास तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि.